नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण बी ए द्वितीय वर्षातील चतुर्थ सत्रामध्ये असणाऱ्या हवामानशास्त्र या पेपरचा आपण या ठिकाणी विचार करतोय आणि या पेपरचा आपण विचार करत असताना त्यातील वायुराशी आणि याही वायुराशीमध्ये वायुराशीचा अभ्यास करत असताना आपण वेगवेगळ्या खंडातील असणाऱ्या वायुराशीचा विचार या ठिकाणी करतोय. आपण अगोदरच्या तासामध्ये उत्तर अमेरिका खंडातील असणाऱ्या वायुराशीचा विचार केला, त्यानंतर आपण आशिया खंडातील वायुराशींचा विचार केला आणि मागील तासापासून आपण युरोप खंडातील वायुराशींचा विचार या ठिकाणी करू लागलेलो आहोत. युरोप खंडातील वायुराशीचा विचार करत असताना आपण युरोप खंडावरील वायुराशी आणि युरोप खंडावरील ध्रुवीय वायुराशी आणि युरोपच्याच भागातील किंवा युरोप खंडाच्याच भागातील ध्रुवीय महासागरावरील वायुराशी अशा या दोन वायुराशीचा विचार आपण मागील तासामध्ये या ठिकाणी केलेला दिसून येतो. आजच्या तासामध्ये आपल्याला जी तिसऱ्या वायुराशीचा विचार या ठिकाणी करायचा आहे तो आहे उष्ण कटिबंधीय महासागरावरील वायुराशी. उष्ण कटिबंधीय महासागरावरील वायुराशी, महासागरावरील वायुराशी, उष्णकटिबंधीय महासागरावरील वायुराशी या वायुराशीचा विचार आपल्याला आजच्या तासामध्ये या ठिकाणी करायचा आहे. आता उष्णकटिबंधीय महासागरावरील वायुराशीचा जर विचार आपण या ठिकाणी केला तर मित्र हो, या वायुराशीचं उत्पत्ती क्षेत्र देखील हे उत्तर अटलांटिक महासा <coughs> महासागर हाच आहे. उत्तर अटलांटिक महासागर हाच भाग या ठिकाणी आहे, कारण अटलांटिक महासागर हा दोन भागामध्ये आहे. या ठिकाणी जर आपण विचार केला मित्र हो, पृथ्वीचा जर आपण विचार केला तर हा अटलांटिक महासागर हा याही भागात आहे आणि याही भागात आहे. अशा पद्धतीने इंग्रजीतल्या एस अक्षराप्रमाणे हा महासागर आपल्याला या ठिकाणी असलेला दिसून येतो. मग हा महासागर, हा महासागराचा उत्तर अटलांटिक महासागर आणि हा दक्षिण अटलांटिक महासागर. तुम्ही असं म्हणत असाल की ध्रुवीय वायुराशीचं देखील महासागरावरील ध्रुवीय वायुराशीचा देखील उत्पत्ती स्थान हे उत्तर अटलांटिक महासागरातीलच आहे. निश्चित या उत्तर अटलांटिक महासागराच्या उत्तर भागामध्ये या ठिकाणी त्या ध्रुवीय वायुराशीचं स्थान होतं. आता या वायुराशीचं स्थान उत्तर अटलांटिक महासागरामध्येच आहे, परंतु उत्तर अटलांटिक महासागराच्या असणाऱ्या या भागाचं उत्पत्ती क्षेत्र याच भागामध्ये आपल्याला असलेलं दिसून येतं. मात्र या ती दक्षिणेकडे उत्तर अटलांटिक महासागराच्या दक्षिण भागामध्ये हे खास करून या उष्णकटिबंधीय महासागरीय वायुराशीचं उत्पत्ती क्षेत्र आहे. उष्णकटिबंधीय असल्यामुळे निश्चितच ही वायुराशी उष्ण व आर्द्र स्वरूपाची आहे. म्हणजे या ज्या काही वायुराशी असतात या उष्ण व आर्द्र स्वरूपाच्या असलेल्या आपल्याला दिसून येतात की ज्या उष्णकटिबंधामध्ये असल्यामुळे या प्रामुख्याने आपल्याला असं आढळतं की ह्या उष्ण व आर्द्र स्वरूपाच्या असलेल्या आपल्याला दिसतात. यामुळे या वायुराशीमुळे जो काही युरोपातील मैदानी भाग आहे या मैदानी भागामध्ये साधारणतः पाऊस पडलेला आपल्याला दिसून येतो. परंतु कधी कधी या वायुराशीमुळेच व आर्द्रता भरपूर असल्यामुळे अधिक देखील पाऊस या युरोपच्या खंडामध्ये पडलेला आपल्याला दिसतात. हिवाळ्यात जेव्हा या वायुराशी मध्य युरोपामध्ये प्रवेश करतात तेव्हा आकाश अभ्रच्छादित होऊन त्या ठिकाणी धुके निर्माण झालेले आपल्याला दिसून येतात. तर मित्र हो, ही जी काही उष्णकटिबंधीय महासागरावरील वायुराशी आहे, ही वायुराशी आहे युरोप खंडाच्या संदर्भामध्ये. आणि युरोप खंडाच्या संदर्भाने विचार करत असताना आपण युरोप खंडातील ध्रुवीय ध्रुवीय महासागरावरील देखील वायू आपण वायुराशी बघितली आणि आता दुसरी बघतोय ती उष्णकटिबंधीय महासागरावरील वायुराशी. दोन्ही वायुराशीची निर्मिती किंवा दोन्ही वायुराशीचे जे जे काही स्रोत आहेत, उगम स्रोत आहेत, उत्पत्ती क्षेत्र आहे, हे अटलांटिक उत्तर अटलांटिक महासागरच आहे. परंतु ध्रुवीय महासागरावरील जी वायुराशी आहे ही उत्तर अटलांटिक महासागराच्या उत्तर जो काही भाग आहे, या उत्तर भाग हा या उत्पत्ती क्षेत्र या वायुराशीचं उत्पत्ती क्षेत्र असलेलं आपल्याला दिसतं. तर दक्षिण उष्ण उष्णकटिबंधीय महासागरावरील वायुराशी ही उत्तर अटलांटिक भागातीलच, उत्तर अटलांटिक महासागरावरीलच दक्षिण भागामध्ये प्रामुख्यानं या वायुराशी आपल्याला या ठिकाणी हिचं उत्पत्ती क्षेत्र असलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. म्हणजे निश्चित या ठिकाणी उत्तर अटलांटिक महासागराच्या दक्षिण भागामध्ये या वायुराशीची निर्मिती झालेली आपल्याला दिसते. मित्र हो, ही वायुराशी उष्ण असल्यामुळेच ही वायुराशी उष्ण असल्यामुळे ही आर्द्र उष्ण व आर्द्र आहे. आणि युरोपच्या मैदानी भागामध्ये कधी कधी साधारण पाऊस देतात तर कधी कधी अतिशय जोरदार पाऊस या वायुराशी ज्यावेळेस या मै युरोपच्या मैदानी प्रदेशामध्ये येतात त्यावेळेस त्या अधिक पाऊस देताना आपल्याला दिसतात. ज्यावेळेस हिवाळ्याच्या काळामध्ये या वायुराशी मध्य युरोपमध्ये येतात त्यावेळेस मध्य युरोपातील आकाश हे अभ्राच्छादित झालेलं आपल्याला दिसून येतं. तर अशा पद्धतीनं ही युरोपमधील उष्ण कटिबंधीय महासागरावरील वायुराशी आपल्याला या ठिकाणी दिसून येते. चौथी जी काही वायुराशी आहे ती उष्णकटिबंधीय खंडावरील वायुराशी आहे.
उष्णकटिबंधीय खंडावरील वायुराशी आहे आणि उष्णकटिबंधीय खंडावरील वायुराशीचे उत्पत्ती क्षेत्र हे उत्तर आफ्रिकेतील सहा सहारा वाळवंटा वाळवंट क्षेत्रामध्ये आहे. म्हणजे उत्तर आफ्रिकेतील जे सहारा वाळवंट आहे या सहारा वाळवंटामध्ये या उष्णकटिबंधीय खंडावरील वायुराशीचं उत्पत्ती क्षेत्र आपल्याला दिसून येतं. त्यामुळे ही जी काही वायुराशी आहे ही वायुराशी उष्ण व कोरडी किंवा शुष्क असलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येते. ही वायुराशी भूमध्यसागरी प्रदेशात भिन्न भिन्न वायुराशी या एकत्र येऊन त्या ठिकाणी हिवाळ्यामध्ये प्रामुख्याने फळ्या तयार होऊन ढगांची निर्मिती त्या ठिकाणी होते आणि त्यामुळे या युरोप खंडामध्ये देखील पाऊस पडलेला आपल्याला उन्हाळ्यामध्ये देखील दिसून येतो. उन्हाळ्यात प्रत्यावर्ताची निर्मिती होऊन हवा उष्ण, शुष्क व स्थिर असते व थोड्याफार प्रमाणात भूमध्य सागराच्या भूप्रदेशात आवर्तामुळे पर्जन्यवृष्टी देखील झालेली आपल्याला दिसून येते. तर मित्र हो, आपण जी उष्णकटिबंधीय खंडावरील वायुराशी पाहतोय या वायुराशीचं उत्पत्ती क्षेत्र हे युरोप खंडाच्या दक्षिणेला असणाऱ्या आफ्रिका खंडातील सहारा वाळवंटातील आहे आणि सहारा वाळवंटातील प्रदेशामध्ये ही वायुराशी निर्माण होते आणि ही वायुराशी मग वर युरोपातील असणाऱ्या भूमध्यसागरी हवामानाच्या प्रदेशाकडे तिचं आगमन त्या ठिकाणी होतं. ही वायुराशी सहारा वाळवंटात निर्माण होत असल्यामुळे उष्ण व शुष्क प्र प्रकारची असते, परंतु या वायुराशीला अनेक वायुराशी या भूमध्यसागरी हवामानाच्या प्रदेशामध्ये एकत्र येतात. अनेक वायुराशी त्या ठिकाणी तिला येऊन मिळतात आणि त्यामुळे मग ती थंड वायुराशी असेल किंवा महासागरावरील युरोप खंडातील वायुराशी यांचा मिलाप त्या ठिकाणी होतो आणि त्या ठिकाणी आघाडी किंवा फळ्यांची निर्मिती त्या ठिकाणी होते आणि त्यामुळे ढगांची निर्मिती होऊन त्या ठिकाणी पाऊस देखील पडलेला आपल्याला दिसून येतो. तर मित्र हो, अशा पद्धतीनं या युरोप खंडातील चार वायुराशी या प्रामुख्याने आपल्याला दिसून येतात. ध्रुवीय खंडावरील वायुराशी, ध्रुवीय महासागरावरील वायुराशी, उष्णकटिबंधीय महासागरावरील वायुराशी आणि उष्णकटिबंधीय खंडावरील वायुराशी अशा चार वायुराशी या प्रामुख्यानं आपल्याला या युरोप खंडामध्ये आढळून आलेल्या दिसतात. धन्यवाद.